महाराष्ट्राची उपराजधानी, महाराष्ट्राची उपराजधानी, fastest growing city, smart city, green city, orange city अशा अनेक नावांनी नागपूरची ओळख जगापुढे आहे. आणि गेली 125 वर्ष या शहराला पुन्हा एका नावानं ओळखलं जातं आणि ते म्हणजे देशाचा केंद्रबिंदू, अर्थातच झिरो माइल्स ऑफ इंडिया. भौगोलिकदृष्ट्या हे शहर देशाच्या मध्यभागी असलेले शहर म्हणून प्रचलित आहे. देशाचा केंद्रबिंदू ही ओळख ब्रिटिशकालीन भारतात या शहराला देण्यात आली होती. भारताच्या केंद्रबिंदूचे प्रतीक म्हणून या शहरात झिरो माइल स्टोन्स मोठ्या दिमाखाने उभा आहे. या शहराला अर्थातच नागपूरला भारताचे हृदय का म्हटले जाते जाणून घेण्यासाठी पहा लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट.
देशाचा केंद्रबिंदू ही ओळख ब्रिटिशकालीन भारतात नागपूर शहराला देण्यात आली. त्याचे प्रतीक म्हणून शून्य मैलाचा दगड या शहरात दिमाखानं उभा आहे. हा दगड आणि त्याच्या प्रतिकात्मक स्तंभाची उभारणी इसवी सन 1907 मध्येच करण्यात आली होती. भारताचे क्षेत्रफळ आणि त्या बाजूचे अंतर मोजता यावे यासाठी नागपुरातच एक मध्यबिंदू ठरविण्यात आला. ब्रिटिशांनी त्या मध्यबिंदूला zero mile stone म्हणजेच शून्य मैलाचा दगड असं नाव दिलं. याचा वापर देशाचा नकाशा तयार करण्यासाठी करण्यात येणार होता. ज्या काळी तंत्रज्ञान तितकं पुढारलेलं नव्हतं, उपग्रहासारख्या टेक्नॉलॉजी नव्हत्या, त्या काळात असं तंत्रज्ञान वापरून केलेलं सर्वेक्षण आणि तयार केलेले नकाशे विशेष म्हणावे लागतील. नागपुरातल्या शून्य मैल दगड बांधण्यापर्यंतचा इतिहास बराच मोठा आणि तितकाच रोचकही आहे. या ठिकाणी शून्य मैलाचा स्तंभ तयार करण्यात आलेला आहे. त्याच्या बाजूला बऱ्यापैकी सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. त्या स्तंभाच्या बाजूलाच चार घोडे चौफेर उधळताना आपलं लक्ष वेधून घेतात. चार दिशांचे प्रतीक म्हणजे हे चार घोडे निर्माण करण्यात आले. वाळू आणि दगड यापासून तयार करण्यात आलेले घोड्यांचे हे शिल्प राजस्थानवरून मागविण्यात आले होते.
या स्तंभावर विविध राज्यांचे अंतर चिन्हांकित करण्यात आलेले आहे. कौठा, हैदराबाद, चंदा, रायपूर, जबलपूर, सिओनी, छिंदवाडा, बैतूल अशा नागपूर शहराच्या चहूबाजूने असणाऱ्या शहरांची अंतर दर्शविली आहेत. सध्या हा स्तंभ आपल्या ऐतिहासिक खुणा घेऊन उभा आहे. ब्रिटिशांनी शून्य मैल दगडाची स्थापना केली त्यावेळी आताचे पाकिस्तान आणि बांगलादेश हे भारताचाच भाग होते.
देशाच्या नकाशा निर्मितीमध्ये नागपूरचे मोठे योगदान आहे. भारताच्या नकाशा निर्मितीचा इतिहास काय आहे जाणून घेऊयात.
इसवी सन 1767 मध्ये ब्रिटिशांनी देशाचा नकाशा तयार करण्याचे काम हाती घेतले होते. त्यावेळी भारतावर ब्रिटिशांनी कब्जा केलेला नव्हता. मात्र व्यापारासाठी कंपनी देशात हातपाय पसरत होती. त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीच्या काळापासूनच देशाच्या विविध भागांचे नकाशे करण्याचे काम सुरू करण्यात आले होते. नंतर देशावर स्वतःचे राज्य प्रस्थापित केल्यानंतर भूसर्वेक्षणासह नकाशे तयार करण्याच्या कामाला वेग देण्यात आला. त्यासाठी त्यावेळी नागपूर हे देशाचे मध्यवर्ती केंद्रस्थान असल्याचं ठरविण्यात आलं. त्यानुसार देशाचा नकाशा तयार करण्याचं काम करण्यात आलं. अमेरिकेतील भूमी सर्वेक्षणाचे काम केल्यानंतर भारतातील भूसर्वेक्षण करण्याचा प्रस्ताव आर्थर वेल्सन यांनी स्वीकारला. त्यानंतर ब्रिटिशांनी एप्रिल 1802 मध्ये प्राथमिक तंत्रज्ञान वापरून ट्रिग्नॉमेट्रिक सर्व्हे ऑफ इंडियाची रीतसर स्थापना केली. या विभागाच्या अंतर्गत ब्रिटिश देशात रस्ते बांधण्याचं कामही हाती घेणार होते. या संस्थेअंतर्गतच सुरुवातीला चेन्नईच्या जवळपास सर्वेक्षण सुरू करण्यात आलं. त्यावेळी बेसलाईन म्हणून फ्लॅट आणि टेकड्यांसारख्या टोपोग्राफी वैशिष्ट्यांचा वापर करून जमिनीचे सर्वेक्षण केले गेले. ईस्ट इंडिया कंपनीनं सुरू केलेलं हे सर्वेक्षणाचं काम पुढे 70 वर्षानंतर 1771 मध्ये पूर्ण झालं. हे सर्वेक्षण पूर्ण केल्यानंतर नकाशे बनविण्याच्या कामाला दिशा मिळाली. ब्रिटिशांनी देशाच्या नकाशाचं काम हाती घेतल्यानंतर या प्रकल्पाची जबाबदारी विल्यम लॅम्पटन यांच्यावर सोपविण्यात आली. काही वर्षानंतर सर्वेक्षण सुरू ठेवण्यासाठी हैदराबादहून नागपूरला जात असताना लॅम्पटन हिंगणघाट येथे मरण पावले. 20 वर्ष त्यांनी या प्रकल्पासाठी काम केले होते. या 20 वर्षात त्यांनी भारताच्या उपखंडातील 2 लाख चौरस मैलांचे सर्वेक्षण केले होते. त्यांच्या मृत्यूनंतर नकाशा तयार करण्याचे काम अनेक वर्ष रखडले गेले.
पुढे तब्बल 84 वर्षानंतर म्हणजे 1907 मध्ये पुन्हा या कामाला चालना मिळाली. नकाशा करण्याचे काम परत जोमाने सुरू करण्यात आले. त्यानुसार नागपूरमधील सीताबर्डी किल्ल्याच्या पायथ्याशी हा 0 मैल दगड बांधण्यात आला. हा स्तंभ तयार करण्यात आला आणि नंतर 1907 पासून 1947 पर्यंत या 0 मैल स्तंभापासूनच देशातील शहरांचे अंतर मोजले जात असे. पुढे पाकिस्तानची निर्मिती झाल्यानंतर जबलपूरजवळ भारताचा नवा मध्यबिंदू निश्चित करण्यात आला. 0 मैलाच्या शेजारीच असलेला GTS दगड हा तत्कालीन विशाल त्रिकोणीमय सर्वेक्षणाचा एक साक्षीदार म्हणून आजही मोठ्या दिमाखानं उभा आहे. खरं तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरला अनेक ऐतिहासिक ठिकाणांचे जणू वरदानच मिळाले आहे. मात्र zero mile stone हा देशाचा केंद्रबिंदू उपराजधानीत असल्याने नागपूरचे नाव देशासमोर खूप प्रचलित आहे. नागपूरहून सुरभी शिरपूरकर, Lokmat.